कांदे पोहे तर आपण नेहमीच बनवत असतो, आज आपण थोडे वेगळे पोहे बनवूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चार टेबलस्पून तेल, आवडीप्रमाणे शेंगदाणे घालून लो फ्लेमवरती परतवून घेऊ. शेंगदाणे होत आलेले आहेत, यामध्ये आवडीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून परतवून घेऊ. मिरची आणि शेंगदाणे एका चाळणीमध्ये काढून घेऊ. मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा घालून परतवून घेऊ. कांदा होत आलेला आहे. यामध्ये अर्धा कप मोड आलेले मूग घालून हाय फ्लेमवरती एखाद मिनिट परतवून घेऊ. थोडंसं पाणी घालून लो फ्लेमवरती झाकण ठेवून पाच मिनिट मूग शिजवून घ्यायचे, म्हणजे मूग छान नरम होतील. तोपर्यंत पोहे भिजवून घेऊ. दोन कप जाड पोहे स्वच्छ धुवून यातलं पूर्ण पाणी काढून पाच मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे पोहे छान भिजतील. मूग छान नरम झालेले आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक गाजर सालं आणि मधला कडक भाग काढून खिसून घेतलेला आहे. थोडंसं परतवून लो फ्लेमवरती एखाद मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. सर्व मस्त वाफलेलं आहे. यामध्ये एक टीस्पून ड्राय रोस्ट धनेजिरे पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेऊ. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये भिजवून घेतलेले पोहे, परतवून घेतलेले शेंगदाणे आणि मिरची घालून मिक्स करून घेऊ.
आवडीप्रमाणे बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. लो फ्लेमवरती एखाद मिनिट झाकण ठेवून पोहे वाफवून घ्यायचे. मस्त हेल्दी टेस्टी स्प्राऊटवाले पोहे तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने पोहे नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईकचं बटन क्लिक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.